चला चला, ढीग केला लय मोठा गिरगळतून टाकून टाकून. होय दिदू, पाय दुखायला आल्यात आणि काय दुखायला आले? हात. हाय मित्रांनो म्हण की.
पाय आणि हात.
हं, दुखायला आल्या. गोळा चालून चालून खोडवे टाकून.
चालून चालून.
होय,
आणि खोडू टाकून टाकून.
खोडवे टाकून टाकून पाय दुखायला आल्यात आणि हात दुखायला आल्यात का नाही बाळा?
एक तिकडं, एक एकदा तिकडं टाकायचं, एक एकदा तिकडं टाकायचं.
हं, आणि असं तुझं चालू आहे वय.
असं चालू आहे ना.
केवढी गोळा केलीस गो खोडवी? 4 टप?
जरा पाच, जरा पाच ह्याच्यात टाकली.
5 टप टाकलीस? I I I I, काय ऐकते मग हे 5 टप आमच्या दीदीने टाकलीत खोडवी. हे गोळा करा, ही टाका, ही टाका, ही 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 आहेत ना, ही आहेत ना खोडवी. हां ते बर.
बारकी बारकीच टाकली.
हां बारकी बारकीच टाका. काय टाका लवकर. मित्रांनो, आमची दीदी आली या शेतात खोडवी गोळा करण्यासाठी. लावण करायची आहे. मग ह्या ओप्यातली आपण खोडवी काढलेली, खोडवं काढलेलं. मग त्यासाठी आमची दीदी आली एक खोडवी गोळा करायसाठी. होय की नाही बाळा? आणि इकडे बघ विदो,
एवढी अशी पाच भरली.
एवढीशी पाच हे बघा केवढी भरल्यात बघा, किस्ती भरल्यात की नाही. आणि आता आपल्या पण आपल्या पण घेते टप अंगा डोक्यावर का नाही. आवरा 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 लवकर लवकर, आम्ही बी आवरतोय. बघा आमची दीदी खोडवी गोळा करा आली, चुंबळ घेऊन आणि आली. हे बघा चुंबळ ठेवली या आणि ती वरती दोनच खोडवी. <laughs> हे बघा, अरे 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 पडती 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 पडली चुंबळ, पडली चुंबळ पडले. कसा आहे, कसा आहे नाना, कणकणीत आहे की नाही? पडून देते, पडू देत नाही चुंबळ. कसा आहे हे बघ, हे बघ, हा नेणारच. कशा आहे आमची दीदी, नेणारच म्हणती. आणि अरे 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 तिथं कुठं पडली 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 चुंबळ, पडली रे पडली. पडून दे
आता तुम्हीच करून द्या मला.
चुंबळ. आता टाक, हित ना जवळ आहे ते तरी टाक, जवळ आहे टाक. हां उचलतंय. अरे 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 पडली पडली पडली. हां चला टाका. अरे तिकडे कुठे आहे?
तिकडं तुझी मारून नको.
तिकंड इकडं मा येतीस होय. अरे त्यांच्यातली कुठले, आमच्यातली गोळा कर. टाक.
लोकांचीच की कसली.
टाका. अय्या या किस्ती गोळा केलीत बघा आमच्या दिदीन खुडवी. लय लय गेलीत.
बस.
कंबर दुखा लागली या. अय्या या कंबर पण दुखा लागली बाळा तुझी आता. ओके चला बाय बाय, चला सी यू. आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हां अजून नाही.